नमस्कार, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना suranache cap बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुरण आणलं आहे आणि ह्याच्या वरचं जे कठीण कवच असतं ना ते मी काढलेलं आहे. आता ह्याचे आपण काप करूया, लांब लांब करायचे. मी इथे विळीनी करून घेते, इथे विळी राहत नाही त्यामुळे मी इथे खाली कापून घेणार आहे. मच्छी फ्राय करतो ना त्या टाईपमध्ये आपण करणार आहोत. तर इथे आधी आपण कापून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बघू शकता इथे मी असे लांब लांब काप करून घेतलेले आहेत पातळ. आता ह्याच्यावर आपण मसाले टाकूया. काश्मीरी लाल मिरची आहे, अर्धा चमच्याच्या वर टाकली आहे मी, अगदी अर्धा चमच्याला पण कमी. कांदा लसूण मसाला आहे हा, अगदी थोडीशी धणा पावडर आहे, अर्धा चमच्याला पण कमी आहे. अगदी थोडी जिरा पावडर टाकूया आणि अर्धा चमचा हळद आहे. इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट पण टाकू शकता, पण मी इथे कांदा लसूण मसाला वापरला ना, त्यात आलं आणि लसूण दोन्ही असतं, म्हणून मग मी इथे नाही टाकले. आणि आता चवीनुसार मीठ टाकूया. मी लिंबू घेतलाय, तुम्ही कोकम असतं ना, कोकम टाकलं ना तरी दोन तीन त्याचे खांड टाकायचे कोकमाचे आणि ना ते चोळून घ्यायचं. पण माझ्याकडे इथे लिंबू आहे म्हणून मग मी लिंबाचा रस टाकते, कारण सुरण आहे ना थोडं खाजवं असतं, त्याला थोडी खाज येते ते खाल्लं की. सुरण दुकानातून आणतानाच आहे ना खाजणार नाही असंच बघून आणायचं. आणि आता हे सगळं ह्याला ना चोळून घ्यायचं आहे मसाला हा छान आहे ना, सुरणाला मसाला चोळून घ्यायचा आहे. इथे आपण सगळं मसाला आहे ना चोळला. आता हे एक अर्धा तास तरी ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही 1 तास ठेवलं तरी चालेल. इथे मला ना अर्धा तास झालेला आहे, तोपर्यंत इथे मी डाळ भाताची मसाला खिचडी इथे चढवलेली आहे कुकरला. इथे आपण आहे ना मी बारीक रवा घेतलाय, जाडा रवा असेल तरी चालेल, फक्त थोडा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तांदळाचं पीठ घेतलंय 2 चमचे, अगदी आपण पोहे खातो ना ते 2 चमचे घेतले आणि 2 चमचे चण्याचं पीठ घेतलंय. हे सर्व आपण आहे ना एकत्र करूया. ह्याच्यात थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पॅन गरम करायला ठेवलंय आणि 1 चमचा मी तेल टाकून घेतलंय. मी इथे शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय केले तुम्हाला जसे आवडत असेल तसे तुम्ही करू शकता. इथे पीठ आहे ना आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यातला एक पीस घेऊन आहे ना तो इथे पूर्ण लावून घ्यायचा आहे, जसं आपण मच्छीला लावतो ना तसंच. असे आपण हे सगळे पीस आहेत ना ठेवून घेऊया. हां, आणि तुमच्याबरोबर मला एक शेअर करायचं आहे. उद्या मी ना गावी चालली आहे, भावाचं लग्न आहे 21 तारखेला, तर उद्याचं माझं तिकीट आहे.
तिथे जर मला व्हिडिओ बनवायला मिळाला ना, रेसिपी टाकायला मिळाली ना, ते पण मम्मीच्या हातची, तर मी नक्की टाकेन. फक्त जरा गोंधळ वगैरे असेल तर प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण लग्नघर आहे, पाहुणे वगैरे पण भरपूर येणार. जर जमलं मला तर मी नक्की व्हिडिओ टाकेन. तर मिस्टर म्हणाले की आता काही सगळं असं करत नको बसू, थोडक्यात आवर. त्यामुळे मग आता काय करायचं, मग मी इथे मसाला खिचडी लावली आहे. इथे म्हटलं सुरणाचे काप फ्राय करून घेऊया. थोड्या मी मम्मीच्या हातच्या रेसिपी वगैरे जर वेळ मिळाला किंवा पॉसिबल झालं तर मी नक्की व्हिडिओ टाकेन. तर थोडे दिवस समजून घ्या आणि मला सपोर्ट करत राहा. ना थोडंसं तेल आपण टाकून घेऊया. एक अर्धा पळी घेतलं आहे, मगाशी मी एक पळी टाकलेलं. एक साईड झाली ना गरम की अशी पलटून घ्यायची आहे. छान झाली आहे फ्राय. सगळे आपण हे पलटून घेऊया, कारण एक 5 ते 7 मिनटं झालेत आपण ही एक साईड ठेवून घेतलेली. इथे तुम्हाला जर तेल थोडं कमी वाटत असेल तर अर्धी अर्धी पळी आहे ना तेल असं साईडने तुम्ही सोडू शकता. इथे ना 15 मिनटं झालेले आहेत, हे छान फ्राय झालेलं आहे. इथे मी गॅस बंद करून टाकणार आहे. फ्राय झाला की नाही, शिजलं की नाही ना, फक्त असं हे टाकलं ना की ते लगेच जातं आतमध्ये. छान शिजलं आहे आणि खरपूस झालं आहे. आपण रवा वगैरे लावला आहे ना बारीक, तर कुरकुरीत अगदी छान लागतं. माझ्या मुलाची तर ही फेवरेट डिश आहे, तर नुसतंच असं खातो गरम गरमच. तर नक्की ट्राय करा. लवकरच भेटूया Dhanashri kitchenमध्ये. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.